रशी बांधून ठेवलेली आहे क्रॉस करू, कारण कशा जर पाण्याचा फ्लो जास्त झालो ना पावसामुळे तर या रशीच्या माध्यमातून आपण क्रॉस करू शकतो. अर्धी मंडळी पुढे गेली आमच्या, अर्धी पाठी रवली आहे ती बघा, आणि मी आता मध्येच इले परत. आणि ही बघा, ही जी वाट आहे ना ती पूर्ण नदीतूनच गेली हा.
हा ट्रेक स्टार्ट झाला. आपण ट्रेल केलं, ट्रेल
वॉर्मअप.
एडवेंचर. ये देवकुंड ट्रैक है, बहुत ब्यूटीफुल ट्रैक है, सब मजे करके करेंगे. एंड फिर एक शॉर्ट इंट्रोडक्शन लेते हैं. I am an engineer and I am doing this trek business also and I am working as a data analyst in Marol. So start करते तुमसे.
मोरया मोरया. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, आता मी इला असते देवकुंड वॉटरफॉलला. तर माझ्यासोबत ट्रॅकर्स मंडळी या एक पंचवीस ते तीस जण असो आम्ही एकत्र. तर आम्ही सकाळी एक पावणे पाचच्या दरम्यान हय आम्ही टच झालो. त्याच्यानंतर थोडे दोन तास आराम केलो. त्यानंतर आता साडेसात वाजले आहेत. तर आता आम्ही निघालो असो बरोबर साडेसात वाजता. बघूया किती वाजता ते जाऊ. आणि हे बघा, पहिलाच ॲडव्हेंचर चालू आला इथून. हे बघा, रशी बांधून ठेवलेली आहे क्रॉस करू, कारण कशा जर पाण्याचा फ्लो जास्त झालो ना पावसामुळे त्या रशीच्या माध्यमातून आपण क्रॉस करू शकतो. आता एवढं पाणी नाही हा, कारण पाऊस नसल्यामुळे. तर बायचान्स पाऊस जर चालू झालो मध्येच तर काय खरा नाही, त्याच्यामुळे हे रस्ते आहेत बांधलेले आधारासाठी. तर आता आम्ही रस्त्याच्या माध्यमातूनच जातो, कारण दगड पण स्लिपी झाले आहेत एकदम आरामसे. आणि माझ्यासोबत गायडन्ससाठी
आम्ही शुभम तानवडे, आमचा हा ट्रेकिंगचा ग्रुप आहे ट्रायवेंचर नावाने, जे आम्ही ट्रेक्स घेऊन जातो महाराष्ट्रामध्ये, मोस्टली सह्याद्रीजमध्ये सगळे.
हां हां हां
देवकुंड waterfall ट्रेक आहे, जो की खूप सुंदर ट्रेक आहे, जो की सगळ्यांनी एकदा तरी बघायला पाहिजे.
सध्याचो फेमस वॉटरफॉल हा. तर आज माका संधी भेटली आहे यांच्यासोबत येऊची, तर म्हटलं कशी चुकवू मी ती संधी. तर आता यांच्यासोबत जाते आणि तुमका पण दाखवतोय काय काय या ट्रॅकला अनुभव भेटतील आता. तर पूर्ण बघा यो व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. आणि पूर्ण दगड असत, प्लेन वाट नाही हा, पूर्ण दगडा भाग आहे ह्यो. पुढे अर्धी मंडळी थांबली आहे.
थोडंसं पुढे गेल्यावर हे बघा स्टॉल बारके बारके चालू होतात, पुढे पण असत बारके बारके, ते पण मी तुमका दाखवतोय. आणि या साईडला ना टाटा प्रोजेक्टमधून पाणी इलेलं आहे. वीज निर्मिती करून या साईडला पाणी सोडून देतात. पहिला तर मुलशी डॅममधून येतात, त्याच्यानंतर टाटा प्लांटमध्ये त्या त्याची वीज निर्मिती करतात आणि त्याच्यानंतर या साईडला सोडून देतात ते. आता तुमका ना डोंगर दाखवतोय, कसलो व्ह्यू हा तो बघा. एकच मिनिट. हो बघा पहाड, उच्चे उच्चे पहाड आणि समोरच्या साईडीक I love Devkund. तर एक नंबर व्ह्यू आहे. चारही साईडने ना डोंगरच डोंगर होते. बघा या साईडने, या साईडने, या साईडने, चारही साईडने डोंगर आहे. आणि ह्यो सेल्फी पॉईंट आपलो देवकुंडचो. तर आमचे ट्रॅकर सगळे सेल्फी काढतात, ग्रुप फोटो काढतात. तर थोड्या वेळानं हय ना निघतलो. आणि परत थंय बघा थंय ना छोटो स्टॉल, असे मध्ये मध्ये ना छोटे छोटे स्टॉल आहेत. हां त्या साईडला जायचं आपल्याक, तर मी आता तिथून जाते. तर हे बघा प्रत्येक ह्याच्यावर ना दोरी बांधून ठेवलेली आहे, थंय पण बांधलेली आहे आणि हय पण बांधलेली आहे. कारण कशाक माहिती आहे, पाऊस अचानक लागलो आणि पाणी वाढलं ना तर त्या दोरीक धरून तरी आपण क्रॉस करू शकतोय. मगाशी सांगल्याप्रमाणे असे प्रत्येक एका बांधून ठेवले आहेत. जर तुमका चान्स भेटलो ना तर सोडू नका, अकडे देवकुंडला येऊचो. आणि हे बघा थंय पण बॅनर दिल्यानी हा. एकच मिनिट. बघा देवकुंडकडे जाणारा मार्ग. तर आमचे ट्रॅकर्स मंडळी पाठी रवले आहेत. ते बघा किती हो आपण, अठ्ठावीस अठ्ठावीस आहोत
अठ्ठावीस जण आहे
काय अठ्ठावीस?
जण,
कुछ नहीं यार, अभी तो कुछ ट्वेंटी फाइव परसेंट हुआ है.
ट्वेंटी फाय.
ठीक है, मतलब
ठीक है,
ठीक आहे.
ठीक है। अच्छा, अचानक से पानी आ जाता है, फिर हम बीच में फंस जाते हैं, फिर बहने का चांस होता है।
आएगा ही नहीं अभी.
<laughs> तो
वो क्रॉसिंग पे इतना इतना पानी होता है, उसके बाद फिर इधर इधर तक आता है. <laughs> अभी तो पैर में भी नहीं है पानी.
या ठिकाणावर तीन मोटले पडलेले आहेत, तीन.
अब कुछ मत बोलना तू,
तिघा जणांचो होय पाय स्लिप झालो.
जैसे ही ऐसे स्लिप है ना, पानी जा रहा था पत्थर पे, वहां फिसलता है.
बघा ह्यो थोडं ना प्लेन भाग भेटलो तर परत दगड भेटतात, असा कंटिन्यू चालूच आहे. आणि साईडला पाणी.
आणि समोर डोंगर, एकच नंबर व्ह्यू हा. समोरचं तर बघण्यालायक व्ह्यू. आज पावसाचं वातावरण आहे. पाऊस जर असता ना तर इकडे सगळ्याकडे पाणीच पाणी झालं असता आणि वाट लागली असती वाट. त्याच्यामुळे आज नाही आता बरा एकदम शांत जाऊन शांत येतलो असं. आणि ढग पण तुम्ही बघू शकता वरची एकदम, म्हणजे अजून दुपारपर्यंत तर का वातावरण दिसत नाही पावसाचा, तोपर्यंत आम्ही रिटर्न येऊ शकतो पाऊस येऊच्या आधी. होय, फ्री वायफाय पण तुमका प्रोव्हाइड केला जातला आणि हे मेनू पण असत, तुमका काय हवे आता खाऊ शकता असं. साडेआठ झाले, साडेसात वाजता निघालो होतो, एक तास चाललो. एक तास पुढे इल्यावर पण आमका स्टॉल दिसत असत. तर मी विचार करू शकतास किती आतमध्ये पण स्टॉल लावले नाही आहेत इथल्या स्थानिक लोकांनी. स्थानिक लोक आहेत ना ते प्रत्येक ह्या वाटेवर थोड्या थोड्या अंतरावर थांबलेले असतात, कारण जर कोणाक इमर्जन्सी काय गरज लागत तर ते प्रोव्हाइड करतात की जर अचानक पाऊस वगैरे इलो किंवा पाणी इला अचानक तर ते सुद्धा मदत करतात तिथून आपल्या बाहेर काढूक. तर ती एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे तिकीट घेतात ते, तिकीटच्या मार् माध्यमातून ना ते असे काय काय सुविधा प्रोव्हाइड करतात, तर चांगली गोष्ट आहे. आणि पुढचा नजारा बघा, पहाड एकच नंबर. तुमका कॅमेऱ्यात तेवढं दिसायचं नाही कारण ना समोरूनच सूर्य उगावता, त्याच्यामुळे रिफ्लेक्टने ब्लॅक दिसतले सगळे तुमका, पण एक नंबर व्ह्यू आहे इथलो.
हा ट्रेक स्टार्ट झाला.
आता काय केलं?
आपण ट्रेल केलं, ट्रेल.
वॉर्मअप. <laughs>
या असं
तर खरी ट्रॅकिंग इथून चालू होता, ती माका पण आताच कळली. गायडन्स लोकांनी आताच आमका सांगितले नाही की खरी ट्रॅकिंग इथून होता चालू.
चालतो ना फक्त प्लेन रोडला, त्या ट्रेल म्हणतात, ट्रेल, आणि चढतो त्याला ट्रेक म्हणतात.
हा ट्रेल ट्रेक शिकान घ्यावा शिकान घ्यावा मंडळी. तर त्या साईडला खालच्या साईडला नदी असा, तर ती आता तुमका पुढे गेल्यावर दाखवतोय पूर्ण व्ह्यू त्याचो. हय ना झाडी असल्यामुळे दिसत नाही हा, तर दाखवते पुढे गेल्यावर तुमका. म्हणजे ही जी वाट आहे ना ती एकदम नदीक चिकट्यानच हा, फक्त विषय असा की म्हणजे झाडं असल्यामुळे ती दिसत नाही हा. नदीक धरूनच चालतो आम्ही हो. आणि ती बघा पुढच्या साईडला दिसतेली, एकच मिनिट तुमका दाखवते. सगळे दगड असत नदीत, त्या पूर्ण दगड. आणि हे इथले डोंगर पण असत ना ते मातीचे नाही आहेत सगळे ना, दगडाचेच बनलेले आहेत. जे कातळ म्हणतो ना आपण त्याच्यापासूनच बनलेले आहेत ते डोंगर सगळे. आणि हे बघा जवळ येलो नदीच्या, आता किती पाणी कमी आहे आता बघा नदीक. एकच नंबर व्ह्यू हा नदीचो.
आवाज ऐका, आवाज. तो आवाज ऐकल्यावर आमका असं वाटलं की वॉटरफॉल जवळ इलो, पण नाही. सांगतात अजून आम्ही एवढा चाललो तेवढा चालायचा आमका. आणि आमचे ट्रॅकर सगळे पाठी हत <laughs> आणि मी आणि कोल्हापूरकर माझ्यासोबत पुढे आलाय तो. तर व्ह्यू बघा नदीचो, एकच नंबर हा व्ह्यू. पाऊस लागला का किती पाणी असतं याला नदीला?
तिथं लागतं इथपर्यंत.
इथपर्यंत इथपर्यंत येतं पाणी ह्या नदी.
हां,
आता बघा काहीच दिसणार नाही पाणी, हे जास्त नाही हा, पण प्रेशर खूप आहे या पाण्याका. तुम्ही बघू शकतास प्रेशर, आवाजावरनं तुमका कळत असतात किती प्रेशर आहे तो. आणि पाऊस चालू झालो ना का इथपर्यंत पाणी येतं ह्या कडेपर्यंत. आणि ही फक्त वाट आहे ना ती सुटता. अर्धी मंडळी पुढे गेली आमच्या, अर्धी पाठी रवली आहे ती बघा. आणि मी आता मध्येच इले परत. तर आता परत मी पुढे जाते यांच्या पुढे गेल्यावर कसा चांगलं व्ह्यू घेऊ गावतात पटापट, हे येत अगत, नाहीतर मध्येच रावला काय धाव नाही आणि ताव नाही होता. तर चला. आणि ही बघा ही जी वाट आहे ना ती पूर्ण नदीतूनच गेली हा. पुढे साकव असा तो नदी क्रॉस करण्यासाठी ठेवलेलो हा. तर बघूया केवढा होतो. आणि तिथून नदीचं व्ह्यू पण तुमका चांगलं दिसत अजून. इथं पाणी असलं की कुठून येतात
पाणी
मला वाटतंय इथं कमी असेल ना, तिथं वरपर्यंत येत असेल, इथं थोडं थोडं जागा असेल.
इथं?
आणि आता वर पण वरून पण येत असणार ना खरं.
असं असतं
हो, पण पाणी तर येत असणार आहे.
मला. हां
काय माहित.
हा बघा हा साकव आहे तो तिथपर्यंत आपल्याला ड्रॉप करतो. तिथं लिहिलंय
पाच ते पाच.
एका वेळी चार ते पाच लोक क्रॉस करा. मी काय म्हणतो, इथं पाणी आल्यावर कुठून जातात?
कुठे आलं तर ते रोड हा रोड हा बनवलाय.
इथं हे पाण्याचंच वाट आहे ना? हा
तिथं पण वरती पण येत नाही, एवढं एवढंच येत आहे.
इकडे इकडे
हा, तिकडे ते नाही, इथे येत नाही, नॉर्मल पाणी, नॉर्मल.
नॉर्मल असतं. ओके, इथे नॉर्मल पाणी असतं, त्याच्यामुळे हय ना जाऊ शकतास तुम्ही. फक्त हय फ्लो जास्त असता या भागात. सो एकच नंबर हा. त्या साईडला पण बघा काय व्ह्यू हा, एकच नंबर. आणि ते बघा ते मगाशी सांगलेले ना ग्रामस्थ, तर ते बघा असे ना मध्ये मध्ये रवतात. आणि हे बघा फोटोशूट, प्रत्येक पॉइंटला फोटोशूट. चला चला. आणि पाण्यात काय आहे? ग्लुकॉन-डी. <laughs> ग्लुकॉन-डी घेऊनच फिरतो, कारण ना दोन अडीच तासाचो ट्रेक आपलो.
तरी बघा या साईडला पण नदी आहे आणि या साईडने पण नदी आहे आणि मधून ही वाट आलेली आहे, इलेली आहे जी वॉटरफॉलला जाता आणि मधीच साकव दिलेलो होतो जो आम्ही आत्ताच क्रॉस केलो. तर चला जाऊया पुढे. मगासपासून काय वाटाक नव्हता, म्हणजे प्लेन रस्तो असल्यामुळे आता चढाव लागलो हा, त्याच्यामुळे आता जाणवाक लागला खरोखर. तर थोडे थोडे पाय पण दुखाक लागले आहेत, कारण काय विषय हा, काल रात्री आम्ही अकरा साडे अकरा साडे अकरा आम्ही निघालो होतो आणि हय काहीतरी पावणे पाच ना पावणे पाच हां पावणे पाचला आम्ही देवकुंड विलेज बेस विलेज आहे ना ते पोचलो आणि थंय जरा दोन तास विश्रांती केलो आणि साडेसात वाजता निघालो. त्याच्यामुळे जरा धाकधुकीमुळे जरा पायाने दुखाक लागले आहेत, बाकी काय विषय नाही. तर बघू, पण एक्साइटिंग खूप असं आहे कारण devkund waterfall आता काही क्षणात आपल्याला दिसणार असा. समोर बघा चढाव लागलो, सरळ चढाव आणि पूर्ण दगडी आहेत वाटेवर, त्याच्यामुळे जरा अजून अवघड होता ह्यो ट्रॅक हा. हे बघा केवढे मोठे दगडी आहेत ते बघा, आणि पूर्ण उभो रस्तो हा उभो. तर मी जाते यांच्या पुढे साईड काढून, कारण पुढून मस्त व्ह्यू घेऊ शकता. हो बघा वरती वाचल्यावर परत रशी बांधली हा, लो उंच असल्यामुळे अरे यार thank you होय खूप असल्यामुळे ना रशी बांधल्यानी म्हणजे थोडं इझी होत वर चढाक रशीक धरून, कारण डायरेक्ट असो असो चढाव वरती गेलो. माझ्या बोलण्यावरून कळलं असताला किती दमाक झाला आता. आणि समोर बघा बघा ह्यो जो डोंगर आहे ना तो पूर्ण कातळाचो हा, मातीचो नाही हा, त्याच्यामुळे एकदम सरळ गेलो वरती. एकच मिनिट हा, हो बघा कातळा, आणि ते पण ना सगळे कातळापासूनच बनलेले आहेत डोंगर, त्याच्यामुळे एकदम उंच दिसतं तुमका. आणि ही काय पकडले ना कुर्ली, छोटा कुर्ली, अशी अशी घाटी हा वर चढाची, त्याच्यामुळे दमाक झाला. आणि हे बघा सगळे बसलेत माझ्यासोबत, हा तो पण बसलो हा. आणि ते बघा खाली पण सगळे बसलेत, कारण ना अशी सरळ घाटी असल्यामुळे दमाक झाला जास्त. आणि हे बघा वर पण तुम्ही बघू शकतास कुत्रा आहे आपल्यासोबत. तर हे बघा अशी सरळ उंच गेली आहे घाटी, त्याच्यामुळे जास्त दमाक होता. मगाशी तर तुम्ही बघितलं थोडा ओपन स्पेस होतो, पण आता एकदम जंगल जवळ येईल, झाडाझुडपांचो एरिया.
आणि पाण्याचा आवाज काय येता एक नंबर. तर त्या साईडला ना एक वॉटरफॉल दिसता, कदाचित तो तोच असावो ज्यासाठी आम्ही एवढं ट्रॅक करून इलो असावं. तर बघूया पुढे गेल्यावर समजा तोच हा की दुसरा हा तो त्या साईडला असा. बघूया, परत चढावं लागलो. हे बघा मध्ये ना थोडंसं प्लेन वाट होती, प्लेन म्हणजे दगडाचीच होती पण ती अशी सरळ होती. आणि परत हे बघा परत चढावं लागलो आणि दमाक झाला, एनर्जी कमी होता. जोपर्यंत आता पाण्यात उतरत नाही ना धबधब्यात तोपर्यंत एनर्जी फुल होऊची नाही अशी. किती रिस्की आहे बघा, एकदम सगळे दगड दगड दगड. इथून सांभाळून, कारण पाय स्लिप झालो ना तर दणकटमध्ये आपटताल असे एकदम असे दगड होते. होय फायनली आम्ही पोचलो असो आप त्या पॉइंटला. तो बघा तो पडता ना, तर त्या पॉइंटला आपण पोचलो असो आणि तोच असा devkund waterfall. तर जाऊया पुढे गेल्यावर तुमका व्ह्यू दाखवते, कसला जोरात पाणी पडता बघा वरना. एकच मिनिट तुमका दाखवते. आरा रा काय व्ह्यू हा बघा, दाखवते दाखवते तुमका पण दाखवतोय. मी दोन तास वाट बघलो, तुम्ही एकच मिनिट वाट बघा. आ हा हा आणि किती पब्लिक इला आता बघा. बाबा माझ्या, आमका वाटलेलं आमचेच सगळे असत, पण पुढे खतरनाक पब्लिक हा. ओ हो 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 पदारी एकच नंबर व्ह्यू. काय वॉटरफॉल हा बघा आणि काय व्ह्यू हा. आणि पब्लिक पण बघा किती इला आता. आमका वाटलेलं आम्हीच तीस पस्तीस जण असो, पण पब्लिक आधीच तयार हा येऊन होय. आणि बघा रस्सी पण बांधलेली हा, त्याच्या पुढे जाऊ देऊचे नाही कारण पुढे खोल असा खूप. तर या रस्सीच्या थंय ना तुम्ही न्हाऊ शकता. आणि त्या बघा थंय ना देवस्थान असा आणि फ्लॅग वगैरे घेऊन इले होते बघा. आणि आम्ही पण आणलो असो फ्लॅग, तर तो पण तुमका दाखवतोय. आणि पहिलो आधी ह्यो व्ह्यू बघा, एकच नंबर. तर हे सगळे वेटिंगला असत, ही आमची मंडळी आहे सगळी, एक दोन तीन चार पाच. आणि हे बघा हे सगळे आमचे मंडळी येतात, ते वाट बघतात असत कधी उतराक भेटतात आतमध्ये. आता खाली जाऊन पण तुमका दाखवते, खाली वाट आहे बघा, त्याचा पाणी जाताना त्या साईडला पण तुमका मी जाऊन दाखवतोय बघा. त्या साईडीक पाणी जाता आणि इकडून पाणी येता.
पूर्ण स्लो मोशन मध्ये येता असं वाटतं बघा. हा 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 आणि त्याचो फ्लो ना सगळं आमच्यावर येता. तो बघा सगळं फ्लो ना पाण्याचो आकडे येता वाऱ्यान. तर आंघोळ करते, मोबाईल ठेवतोय आणि एन्जॉय जरा करते. तर मंडळींनो आमचा तर आंघोळ करून झाला आणि आता आम्ही मजा आली ना. एवढं आतमध्ये ना फ्लो म्हणजे ते लाटांमुळे ना उभे राहावं जमणार नाही, एकदम असा असा असं असा होता वरती नाही खाली पाण्यात. आणि ती ना ती जी रस्सी बांधलेली आहे ना थंय ना, तर थंय छातीपर्यंत पाणी आहे, छातीच्या वरच पाणी आहे पण. आणि ताजा पाणी पडता वरून आणि त्यांची लाटा जे निर्माण होतात ना त्याच्यामुळे एकदम असं असं हलाक होता, म्हणजे उभंच राहू शकत नाही तुम्ही. जर दगड हा दगड पण असत आतमध्ये तर त्या दगडांवर जर उभे राहिलास तर ठीक आहे, नाहीतर पाण्यात एकदम राहिलास ना तर एकदम असं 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 हलाक होता. तर ती जी रशी बांधलेली आहे ना तिथपर्यंत छातीच्या वर पाणी आहे. आणि त्या त्याच्या मनात तुम्ही समजा पुढे किती पाणी असेल आता. जर पुढे कोणाक सोडत नाही जास्त, जे प्रॉपर पेवणारे असतात ना तेच पुढे जातात तिथून. तर ठीक आहे, आमका खूप मजा येईल आतमध्ये आंघोळ करूक. एकदम थंड थंड गार पाणी आहे, एकदम म्हणजे बर्फा दिल्यासारखे फिलिंग झाली आतमध्ये उतरल्यावर. तर आता आम्ही परतीच्या प्रवासात जातो आणि आमची मंडळी ती बघा एकदम कुडकुडली आतमध्ये उतरान. कसा वाटलं मग तुमका हय येऊन?
खूप थंडी असा पण खूप मजा आहे, मजा आली.
<laughs> मजा आली,
मजा आली भाई, म्हणजे होतं वरतीच आहे बघण्यासारखं.
तो व्ह्यूच तुम्ही बघून ना एकदम प्रेमात पडतलच त्या व्ह्यूच्या.
बहुत अच्छा, बहुत ज्यादा अच्छा, बेस्ट बेस्ट सबको आना चाहिए,
बेस्ट बेस्ट सबको आना चाहिए जिंदगी में एक बार तो.
एक बार तो सबको आना चाहिए.
हे बघा अजून पण ट्रॅकर्स असत ना ते येत असत, आम्ही निघतो असो. आणि कारण विषय असो हा वेळ आमच्याकडे असलो ना तर त्या सिक्रेट वॉटरफॉलला पण आम्ही जातलो असो. पण आधी आधी बघतो हय ना किती वेळात थंय पोचतो ते गाडीकडे, त्याच्यावरनं डिसाईड होतं आता. तर चला पटापट जाऊया आता परतीच्या प्रवासात. परत दोन तास ट्रेक करून आम्ही आमच्या गाडीकडे येईल असो आणि तुमका आमची गाडी पण दाखवतोय खंय ती. तर हे बघा हे सगळे पार्क केले नाही आणि आमची बघा ही ट्रॅव्हलर हा. आणि इथून वरच्या साईडला आमचं रूम हा. तर आता रूमकडे जातो आणि हे हैराण झालेत. टोटल नाही म्हटलंस ना तरी आजच्या दिवसात साडेचार तास तर आरामात चाललो असो. तर आता जातलो, फ्रेश होतलो, जेवतलो आणि त्याच्यानंतर पुढचो प्लॅन. हय आमचा होमस्टे आणि हेंका मी मालवणी आमची शिकवते असे. <laughs> अरे शाबाश बेटे.
किती लवकर आली ना ही.
बहुत बढिया. तर इथे आता आम्ही रवतलो असं म्हणजे चेंजिंग वगैरे आणि सकाळी पण हयच इल्लेलो, थोडी विश्रांती आणि नाश्ता चाय पाणी केलं आणि निघालो होतो. तर ह्या बघा, या घरातून आमका चाय नाश्ता वगैरे प्रोव्हाइड केला होता. तर आता आम्ही या घरात राहतलो असो म्हणजे फ्रेशसाठी तयार झालो असो, म्हणजे फ्रेश हो झालो, आंघोळ वगैरे करून रेडी असो हे बघा. आणि जेवणासाठी सगळे बसले हे बघा. तर आता हय आम्ही जेवतलो आणि बाकी लोक असत ते तयार होतच असत, तर ते इले काय मग जेवण वाढतले आणि जेवतलो. तर मंडळी फायनली मी घरात पोचला असं आणि विषय असं झालो की आमच्या टायमिंगमध्ये सिक्रेट वॉटरफॉल मॅच नाही झालो, त्याच्यामुळे मग आम्ही घराकच निघालो. आणि गाडीत बसलो ना तेव्हा सगळ्यांनी झोपान दिले नाही एकदम, म्हणजे माका पण खूप दमाक झालेला आणि सगळे सगळेच दमलेले, त्याच्यामुळे सगळ्यांनी झोपान दिले आणि मी पण झोपले. आणि आता घरात येऊन करते असं आहे, शेवटचा इंट्रो येतोय. तर special thank for Shubham Tanawade sir, कारण एकदम सेफली नेल्याने आणि सेफली परत रिटर्न आणल्याने. तर आणि त्यांचा स्वभाव पण एकदम फ्रेंडली आहे, तर खूप बॉन्डिंग चांगला होता आमचा सगळ्यांचा त्यांच्यासोबत. त्यांच्या कामासाठी एक बिग थम्स. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.